आता राहिलं जागा मंत्रिपदाची. आज काय झालं? आज आमच्याकडं आंबेगाव इथे आमदार राष्ट्रवादीचे होते, जुन्नर इथे राष्ट्रवादीचे आमदार होते, खेड इथे राष्ट्रवादीचे आमदार होते, शिरूर इथे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. आता आंबेगाव, जुन्नर आणि खेड या ठिकाणी रस्ता बदलला. तुमच्या लक्षात आलं? चारपैकी तिघांनी रस्ता बदलला. आता राहिलं जागा मंत्रिपदाची. लक्षात आलं? त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. ज्या पद्धतीनं अशोकरावचं काम आहे, ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेला शिरूर मोकळं राहणार नाही, ही या ठिकाणी गोष्ट होती.